सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उत्तर कराड येथील अधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने मंगळवारी सहा ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास लेखी निवेदन देण्यात आले. कराड उत्तरचे तालुका प्रमुख संजय भोसले यांच्या नेतृत्वाखाली बांधकाम अधिकारी सावंत यांना हे निवेदन देण्यात आले. राज्यमार्ग क्रमांक एकशे बेचाळीस विद्यानगर ते मसूर व कोरेगाव फाटा ते खराडे फाटा तसेच तारगाव रेल्वे स्टेशन तसेच खराडे फाटा ते रहिमतपूर, त्याचप्रमाणे राज्यमार्ग क्रमांक एकशे चोवीसवरील ओगलेवाडी ते शामगाव या दोन्ही रस्त्यांना खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यांची त्वरित दखल घेऊन ते ताबडतोब मुजवण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. तसेच निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी करत रस्त्यावर अपघात होऊन जीवितहानी झाल्यास संबंधित ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला. याप्रसंगी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख जीवन गायकवाड, युवा सेना तालुका अधिकारी विक्रम पिसाळ, अमजद मुसंडे, मिलिंद तोडकर, गणेश जांभळे, शरद पवार नलवडे व शिवसैनिक उपस्थित होते.